अध्ययन स्तर निश्चिती प्रक्रियासाठी प्रथमतः टप्पा क्रमांक 1, शाळानिहाय सर्व मुख्याध्यापकांचे नाव, मोबाईल नंबर इत्यादी जिल्हा परिषदतर्फे गोळा केले जातील. टप्पा क्रमांक 2, वरील माहितीनुसार व्ही स्कूलतर्फे जिल्ह्यातील सर्व मुख्याध्यापकांचे लॉग इन तयार केले जातील. टप्पा क्रमांक 3, मुख्याध्यापक HM vschoolindia.com या वेबसाईटद्वारे किंवा मोबाईलमधून व्ही स्कूलद्वारे लॉग इन करून आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांची यादी अपलोड करतील. टप्पा क्रमांक 4, मुख्याध्यापक HM vschoolindia.com या वेबसाईटद्वारे मोबाईलमधून व्ही स्कूलद्वारे आपल्या शाळेतील शिक्षकांची नावे व फोन क्रमांक अपलोड करतील. टप्पा क्रमांक 5, ज्या शिक्षकांचे क्रमांक मुख्याध्यापकांनी अपलोड केले आहेत त्यांच्या फोनमध्ये व्ही स्कूल मध्ये अध्ययन स्तर निश्चिती हा विभाग आपोआप सुरू होईल. प्रशासकीय सूचनेनुसार शिक्षक अध्ययन स्तर निश्चिती या विभागात जाऊन विद्यार्थ्याची स्तर नोंदणी करतील. ओके, तर अशा पद्धतीने आपल्याला जेव्हा मुख्याध्यापक आपल्याला ॲड करतील तेव्हा आपल्याला अध्ययन स्तर निश्चिती करून आपल्या विद्यार्थ्यांचा स्तर या ठिकाणी आपल्याला नोंदवायचा आहे.